नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने संडे स्पेशल झणझणीत असं सुकं चिकन आणि रस्सा चिकन तयार करून दाखवणार आहे. या सोप्या पद्धतीने तुम्हाला सुकं चिकन आणि रस्सा चिकन बनवायला जास्त वेळ नाही लागणार. अगदी तासाभरात तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी तसेच घरात कधी पार्टी असेल तर अनेक लोकांसाठी तुम्ही हे सुकं चिकन आणि रस्सा चिकन जास्त पसारा न करता अगदी सहज झटपट तयार करू शकता. आपलं हे सुकं चिकन आणि चिकन करी हे दोन्ही चवीला फारच म्हणजे फारच जबरदस्त टेस्टी असणार आहे. रोटी, नान, पराठे, चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी तसेच भातासोबत देखील हे चिकनचे दोन्ही प्रकार खाण्यासाठी फारच लाजवाब लागतात. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी हे दीड किलो चिकन दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतले. सर्वात अगोदर मी ही थोडीशी कोथिंबीर, पाच हिरव्या मिरच्या, दोन इंच आल्याचे तुकडे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यांची मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून वाटून अगदी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. तर हे पहा, ह्यांची आपण मिक्सरमध्ये वाटून अशी अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. हे जे आपण चिकन धुवून घेतलंय ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर ही अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. ह्यासोबतच एक चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्यानंतर मिक्सरला तयार केलेली अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे सर्व जिन्नस चिकनला चांगले चोळून घ्यायचे आहे. चिकन असं जरा वेळ ह्या सर्व घटकांसोबत मुरत ठेवलं की चिकनचे पीसेस अगदी पटकन आणि सॉफ्ट शिजतात. ह्यांना अगदी फक्त पंधरा ते वीस मिनिट ह्याच्यामध्ये मुरत ठेवायचं आहे. फक्त बाकीच्या तयाऱ्या करेपर्यंत ह्याला आपण मुरत ठेवणार आहोत. इथे गॅसवर मी ह्या कुकरमध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी हे तीन मीडियम साईजचे लांबट चिरलेले कांदे तळायला घालणार आहे. हा कांदा मी सुकं चिकन आणि रस्सा चिकन दोन्हींसाठी तळून घेणार आहे. बऱ्याचदा आपण कांदा आणि सुकं खोबरं हे शक्यतो तव्यावर कमी तेल टाकून भाजून घेतो, पण त्यापेक्षा असं कांदा आणि सुकं खोबरं तेलात तळून ह्याचं वाटण करून सुकं चिकन आणि रस्सा चिकन बनवलं तर त्यांची टेस्ट कित्येक पटीने वाढते. कांदा फुल फ्लेमवर एकसारखा हलवत असा हलकासा तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये तळून काढल्यानंतर आता ह्याच तेलामध्ये मी हे एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप तळायला घालणार आहे. सुकं खोबरं तळून अगदी पटकन लाल होतं, तेव्हा ह्याला लो फ्लेमवर छान असं हलकसं तांबूस होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने सुकं खोबरं तेलामध्ये मस्त असं हलकसं तांबूस आणि खमंग तळून घ्यायचं आहे. हे तळलेले खोबऱ्याचे काप मी कांद्यासोबतच डिशमध्ये काढून घेणार आहे.
तळलेले हे दोन्ही जिन्नस आपण पूर्णपणे थंड करायला एक साईडला ठेवून देऊया. बस तर आता ह्याच तेलामध्ये मी ही तीन हिरवी इलायची, एक दालचिनीचा तुकडा, नऊ ते दहा लवंगा, दहा ते बारा काळी मिरी आणि एक तमालपत्र घालून घेणार आहे. हे खडे मसाले तेलामध्ये ह्यांचा हलकासा सुगंध सुटेपर्यंत तळून घ्यायचे आहे. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे हळद, मीठ, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या पेस्टमध्ये मुरत ठेवलेलं सगळं चिकन घालून घेणार आहे. ह्याला फुल फ्लेमवर अधूनमधून खालवर करून दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा तळलेला थोडासा कांदा घालून घेणार आहे. यासोबतच दोन चमचे भाजून बारीक केलेली धनेपूड ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा चिकन मसाला घालून ह्याला पुन्हा दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. मीठ आपण अगोदरच चिकनला चोळून घेतलं होतं, तेव्हा आत्ता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहोत. चिकन जरा वेळ ह्या सर्व घटकांसोबत परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी दीड ग्लास गरम पाणी घालून घेणार आहे. पाण्याचा वापर मी ह्याच्यामध्ये जास्त केलाय, कारण ह्याचं जे सूप तयार होणार आहे ते आपण सुकं चिकन आणि रस्सा चिकन दोन्हींसाठी वापरणार आहोत. बस तर आता कुकरचं झाकण लावून ह्याला मी अगदी फक्त दोन शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. कुकरला चिकन शिजेपर्यंत इथे या मिक्सरच्या भांड्यात मी हा आपण तेलात तळून घेतलेला कांदा आणि सुक्या खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक इंच आल्याचे तुकडे, सहा लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडीशी कोथिंबीर दळायला घालणार आहे. हे सर्व जिन्नस मी ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून मिक्सरला अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपलं हे वाटण देखील मिक्सरला असं अगदी बारीक वाटून झालंय. इथे आपल्या ह्या कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर ह्याची वाफ देखील पूर्णपणे निघून गेली आहे. हे चिकन आपण कुकरमध्ये ऐंशी टक्के शिजवून घेतलंय, राहिलेलं वीस टक्के आपण ग्रेव्हीमध्ये शिजवणार आहोत. बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की चिकन असंही कुकरला शिट्ट्या न घेता पटकन शिजतं, पण फ्रेंड्स, सुकं चिकन आणि चिकन करी दोन्ही अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार व्हावी त्यासाठी मी हे चिकन असं कुकरला ऐंशी टक्के शिजवून घेतलंय. चिकन असं कुकरला शिजवून घेतलेलं असलं की ह्याचे दोन्ही प्रकार अगदी पटकन बनवून तयार होतात. तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी तसेच तुमच्या घरात पार्टी असेल तरीही बऱ्याच लोकांसाठी ह्या पद्धतीने सुकं चिकन आणि रस्सा चिकन अगदी सहज तासाभरात तयार करू शकता. तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर मात्र तुम्ही ह्याला कुकरमध्ये न शिजवता एखाद्या टोपामध्ये किंवा मग कढाईमध्ये शिजवून घेतलं तरी चालेल. ह्याच्यातले काही चिकनचे पीस आणि सूप मी काढून घेतलंय, त्याचं मी सुकं चिकन तयार करणार आहे आणि थोडंसं सूप मी ताटामध्ये सर्व करणार आहे, कारण चिकनचं हे सूप गरम गरम पिण्यासाठी फारच छान लागतं. गॅस चालू करून ह्याला फुल फ्लेमवर एकदा एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. ह्याला उकळी आल्यानंतर मी ह्याच्यामध्ये मिक्सरला तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेणार आहे. या ग्रेव्हीसाठी मी तयार केलेल्या वाटणातलं अर्धच वाटण घालणार आहे. अर्ध वाटण मी सुकं चिकन बनवण्यासाठी शिल्लक ठेवलंय.
हे वाटण तेलामध्ये फ्राय करायची काहीच आवश्यकता नाहीये, कारण ह्याच्यातला कांदा आणि खोबरं आपण ऑलरेडी तेलामध्ये फ्राय करून घेतलंय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे दीड चमचा साठवणीतला घरगुती मसाला घालून घेणार आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. यानंतर अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. मीठ आपण अगोदरच चिकनला लावलं होतं, पण आत्ता आपल्या ह्या ग्रेव्हीची क्वांटिटी पाण्यामुळे वाढणार आहे, तेव्हा पुन्हा ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. यांना या ग्रेव्हीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अगदी मिनिटभर याला फुल फ्लेमवर उकळून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास गरम पाणी घालून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला हा चिकनचा रस्सा जसा घट्ट पातळ खायला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. ह्याला एकदा फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. ह्यानंतर आता ह्याच्यावर झाकणाची थोडीशी बाजू उघडी राहील अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे. ह्याच्याने एक तर आपलं शिल्लक राहिलेलं वीस टक्के चिकन छान शिजल्या जाईल आणि सोबतच आपल्या ह्या चिकनच्या रश्श्याला तर्री देखील फारच मस्त येईल. लो फ्लेमवर आपण ह्याला अगदी फक्त सहा ते सात मिनिट शिजून घेतलंय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे चिकन अगदी परफेक्ट शिजून तयार झालंय. आपल्या ह्या चिकन करीला तर्री देखील बघा काय जबरदस्त आली आहे. रंग देखील बघा आपल्या ह्या चिकन करीला फारच छान आलाय. ह्याचा सुगंध तर काय विचारूच नका. इथे ह्या चिकन करीचा सुगंध फारच म्हणजे फारच छान सुटलाय. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. तर ह्या ठिकाणी आपलं हे झणझणीत रस्सा चिकन म्हणजेच चिकन करी अगदी परफेक्ट बनवून तयार झाली आहे. फक्त दिसायलाच नव्हे तर चवीला देखील ही झणझणीत चिकन करी फारच जबरदस्त टेस्टी तयार झाली आहे. चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबत हे झणझणीत रस्सा चिकन लिंबू पिळून खाण्यासाठी आणि पिण्यासाठी देखील फारच भन्नाट लागतं. तर आता सुकं चिकन बनवण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. फोडणीमध्ये घातलेल्या ह्या ठेचलेल्या लसणाच्या फ्लेवरमुळे सुकं चिकन चवीला फारच जबरदस्त टेस्टी बनवून तयार होतं. लसूण हलकासा ब्राऊन झाला की ह्याच्यामध्ये मी दोन बारीक चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. सुकं चिकन बनवण्यासाठी या बारीक चिरलेल्या कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. ह्याच्याने चिकनची ग्रेव्ही फारच छान बनते. सुकं चिकन ह्या कांद्यामुळे खाण्यासाठी सुकं सुकं लागत नाही. या कांद्यामुळे सुक्या चिकनची ग्रेव्ही चवीला फारच छान आणि दाटसर बनून तयार होते. आता ह्याच्यामध्ये मी हा छोटासा दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र आणि पाच लवंगा घालून घेणार आहे. हे खडे मसाले मी मुद्दामच तेलामध्ये फोडणीत घातले नाही, कारण ऑलरेडी आपण जे कुकरला चिकन शिजून घेतलंय त्याच्यामध्ये खडे मसाले घातले होते, त्यांचा फ्लेवर ऑलरेडी चिकनच्या सूपमध्ये उतरलाय. आत्ता जर पुन्हा आपण हे खडे मसाले तेलामध्ये फोडणीत घातले असते तर ह्यांची अगदीच डार्क स्मेल आली असती आपल्या चिकनच्या ग्रेव्हीला.
फुल फ्लेमवर कांद्यासोबत हे खडे मसाले ह्याच्यातील कांदा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर छोटा अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. यासोबतच चवीप्रमाणे एक चमचा साठवणीतला घरगुती मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्यांना कांद्यासोबत लो फ्लेमवर अगदी मिनिटभर परतून घ्यायचंय. बस तर आता शिल्लक राहिलेलं कांदा खोबऱ्याचं सगळं वाटण मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर ह्याला दोन ते तीन मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर ह्याला मीडियम फ्लेमवर पुन्हा दोन मिनिट हलकसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपल्या या ग्रेव्हीतलं तेल हलकसं सेपरेट व्हायला लागलंय. आपली ही ग्रेव्ही ह्या ठिकाणी फारच जबरदस्त तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी आपण कुकरमधून बाजूला काढून घेतलेलं ऐंशी टक्के शिजवलेलं चिकन आणि चिकनचं सूप घालून घेणार आहे. कुकरला चिकन शिजवताना आपण त्याच्यामध्ये धना पावडर घातली होती, तेव्हा आत्ता मी ह्याच्यामध्ये धना पावडर घालणार नाहीये. ह्या चिकनच्या सूपमध्ये धना पावडरचा फ्लेवर ऑलरेडी उतरलाय. ह्याच्यामध्ये मी दुसरं साधं पाणी देखील घालणार नाहीये. चिकनचं जे सूप आपण ह्याच्यामध्ये घातलंय त्याच्यामध्येच मी हे चिकन शिजवून घेणार आहे. ह्याला एकदा फुल फ्लेमवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यावर झाकणाची थोडीशी बाजू उघडी राहील अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे आणि राहिलेलं वीस टक्के चिकन लो फ्लेमवर छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आपलं हे सुकं चिकन फारच मस्त बनवून तयार झालंय. सुकं चिकन हे खाण्यासाठी अगदी सुकं सुकं लागलं नाही पाहिजे. हे असं हलकसं ओलसर सुकं चिकन तुम्ही रोटी, नान, पराठे, चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातामध्ये मिक्स करून देखील खाऊ शकता. फारच जबरदस्त टेस्टी बनवून तयार झाले आपलं हे सुकं चिकन ह्या ठिकाणी. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आपलं हे सुकं चिकन अगदी परफेक्ट बनवून तयार झालंय. ह्याला रंग देखील बघा काय जबरदस्त आलाय आणि ह्याचा सुगंध देखील ह्या ठिकाणी फारच मस्त सुटलाय. चवीला तर हे रसरशीत सुकं चिकन खाण्यासाठी फारच म्हणजे फारच जबरदस्त टेस्टी लागतं. तर इथे आपलं हे सुकं चिकन खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनवून तयार झालंय. आता संडेला सुट्टीच्या दिवशी तुम्ही झोपेतून आरामशीर उठलात तरी चालेल, कारण आज मी तुमच्यासोबत संडे स्पेशल जास्त मेहनत आणि जास्त पसारा न घालता अगदी सोप्या पद्धतीने सुकं चिकन आणि रस्सा चिकन दोन्ही अगदी फक्त तासाभरात तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी तयार करता येईल अशी रेसिपी शेअर केलेली आहे.
तुमच्या घरी कधी पार्टी असेल तर तुम्ही हे सुकं चिकन आणि रस्सा चिकन जास्त लोकांसाठी देखील तासाभरात अगदी सहज झटपट तयार करू शकता. फारच म्हणजे फारच जबरदस्त टेस्टी बनवून तयार झाले आपलं हे सुकं चिकन आणि रस्सा चिकन ह्या ठिकाणी. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे असं टेस्टी टेस्टी सुकं चिकन आणि रस्सा चिकन एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.